आज आपण अंडा टिक्का मसाला कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर दही घेतलेलं आहे, 2 टोमॅटो आपण ह्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, उभा चिरून असा कांदा घेतला आहे, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं, त्यानंतर मिरची पावडर, धनिया पावडर, गरम मसाला हा घरचा मसाला आहे आणि हळद. प्रकारे आपण ही 8 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता आपण ह्या सगळ्या ते आपण आता पेस्ट करून घेऊया मिक्सरला. हे आपण कांदा घेतला आहे 2 मीडियम साईजचे उभे चिरून, त्यानंतर कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, त्याच्याने आपल्याला पदार्थाला आपल्याला वेगळीच टेस्ट येते. कोथिंबीर कधीच अख्खी नाही घ्यायची पाल्यासकट, नेहमी त्याच्या काड्या घ्यायच्या. आणि हा जो टमाटे आपण 2 घेतले आहेत छोट्या मीडियम साईजचे, ते आपण एकाचे 4 फक्त करून घेऊया. आणि हे आपण एकदम मिक्सरला ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आता आपण ह्याची पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे. आपण ह्यात थोडंसं फक्त 2 चमचेच्या हिशोबाने पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात 2 ते 3 मोठे चमचे तेल ॲड करणार आहोत. आपण जी पेस्ट केली होती ती आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये ऑलरेडी कांदा टाकलेला आहे म्हणून आपण कांदा परतून नाही घेणार आहोत. परत हे जे मिश्रण आपण एकजीव करून घेतलं होतं मिक्सरला तेच आपण तेलामध्ये डायरेक्ट टाकणार आहोत. आता ते 5 ते 7 सेकंद आपण हे फक्त तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर हे आपलं व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता आपण त्यामध्ये काय करणार, मसाले सगळे ॲड करणार आहोत. चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा घरचा मसाला आहे हा माझ्या, तुम्ही त्याच्याऐवजी काळा मसाला सुद्धा वापरू शकता. हा गरम मसाला, धनिया पावडर अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट मीठ ॲड करू शकता. आता आपण हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आणि हे परतत असतानाच आपण यामध्ये दही टाकून घ्यायचं. तुम्ही दह्याच्या ऐवजी फ्रेश क्रीम सुद्धा वापरू शकता. दह्यामुळे ह्याला एक वेगळीच टेस्ट येते. आता आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित तेल सुटत आलेलं आहे बघा तुम्ही, किती व्यवस्थित आपला मसाला असा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं मसाले तेच पाणी आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पातळ कमी जास्त प्रमाणे ग्रेव्ही करू शकता, पण ही ग्रेव्ही जास्त पातळ नाही, जरा घट्टच छान लागते, त्या हिशोबाने तुम्ही करायचे. यामध्ये अजून 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे.
आता ह्याला एक व्यवस्थित उकळी काढून घेऊया. एक व्यवस्थित उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपण अंड्याचे काप करून घेऊया. अशा प्रकारे आपण एका अंड्याचे असे 3 प्रकार करून घेऊया. असे आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवेत त्या साईजमध्ये तुम्ही हे कट करू शकता. अशाच प्रकारे आता आपण सर्व अंड्याचे असे काप करून घेतलेले आहेत. बघू शकता आपला मसाला किती व्यवस्थित तयार झालेला आहे. तर्री बघा किती व्यवस्थित आलेली आहे. हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपला मसाला पूर्ण तेलामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे आपल्या अंड्याचे काप करून घेतले होते ते आपण ॲड करून घेऊया. तुम्ही अलगद हाताने हे त्यामध्ये सोडून द्यायचे आणि हे सोडल्यावर 5 मिनिटं फक्त एक उकळी आली की आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपण सगळे अंडे ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता ह्याला एक व्यवस्थित उकळी काढून घेऊ, मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. कसुरी मेथी सुद्धा आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. ती ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती ॲड करू शकता आणि ती जर घरात नसेल तर तुम्ही नाही ॲड टाकली तरी चालेल. ती कशी करायची मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणारच आहे. आता ह्यामध्ये आपण कसुरी मेथी ॲड करणार आहोत. त्यांनी भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो. अशा प्रकारे आपला अंडा टिक्का मसाला आज खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये आपण इंद्रायणी राईस घेतलेला आहे, त्याबरोबर पातीचा कांदा आणि चपाती. तुम्ही ह्याऐवजी ज्वारीची किंवा तांदळाची भाकरीसुद्धा खाऊ शकता.